गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग 31मध्ये आज आपण ऐकणार आहोत परशुराम शिंदे यांच्याबद्दल. सातारा जिल्ह्यातील कराड हे तसं मध्यवर्ती ठिकाण, चांगल्या बाजारपेठा असणारं हे शहर. याच कराड नगरात परशुरामरावजी शिंदे नावाचे व्यापारी सद्गृहस्थ राहत होते. परशुराम शिंदे यांची लाकडाची मोठी वखार, हार्डवेअरचे मोठे दुकान, चांगली 20-25 माणसे त्यांच्याकडे काम करीत होती. आजूबाजूच्या गावातही चांगले यशस्वी व्यावसायिक म्हणून यांना ओळखत असत. या शिंदे अण्णांचे 2 विवाह झाले होते. यांच्या द्वितीय पत्नीस लोक अक्का या नावाने ओळखायचे. या द्वितीय पत्नीवर अण्णांचा फार जीव. गेल्या काही दिवसांपासून त्यांची द्वितीय पत्नी अक्का सतत आजारी पडायला लागली. रोज नवीन दुखणे आणि रोज नवीन डॉक्टर, पण औषधोपचारांचा परिणाम मात्र शून्य. डॉक्टरी इलाजाबरोबरच देशी औषध देणाऱ्या वैद्य आणि हकीमांचे इलाजही सुरू होते, पण अक्काची तब्येत काय सुधारायचं नावच घेत नव्हती. अक्काचे होणारे हाल बघून शिंदे अण्णा अस्वस्थ व्हायचे. पैसा असूनही योग्य इलाज मात्र सापडत नव्हता. 6-7 महिने यातच गेले, पण परिणामकारक इलाज सापडेना. अक्काच्या आजारावर सर्व इलाज करून थकलेल्या अण्णांना दिघंचीच्या शिंदे अण्णांच्या विभूती कार्याची माहिती मिळाली. हेच ते शिंदे अण्णा ज्यांनी बाबांना पाहिलंही नव्हतं, पण विभूती कार्याने गोरगरिबांच्या अडचणी तळमळीने दूर करत होते. कोणाकडूनही एकही रुपया न घेता त्यांची ही निस्वार्थी सेवा सुरू होती. आत्तापर्यंत अनेक लोकांच्या अडीअडचणी या दिव्य विभूतीने सोडवल्या होत्या. त्यामुळे लोकांच्या तोंडून या विभूतीचा आणि अण्णांचा प्रचार होत गेला आणि त्यामुळेच शंकर अण्णा यांच्या नावाची चर्चा कराडगावचे प्रसिद्ध व्यापारी परशुरामरावजी शिंदे यांच्या कानावर पडली. आपल्या पत्नीच्या आजारावर इलाज करून थकलेल्या परशुराम अण्णांना जणू आशेचा नवीन किरणच दिसला. दुसऱ्याच दिवशी आपल्या पत्नीला सोबत घेऊन आपल्या अँबॅसिडर गाडीने त्यांनी दिघंची गाठले. चौकशी करत करत गाडी ढोले मळ्यात शंकर अण्णांच्या घरासमोर येऊन थांबली.
शंकर अण्णांना त्यांनी आपल्या पत्नीच्या तब्येतीविषयीची सर्व हकीकत सांगितली. मग शंकर अण्णांनी नेहमीप्रमाणे न पाहिलेल्या बाबांना अक्काच्या तब्येतीविषयी साकडं घालून विभूती त्यांच्या हाती दिली. नित्यनियम कसा करावा आणि बाबांचा मंत्र जप सांगितला आणि तुमच्या पत्नीला लवकरच बरे वाटेल असा विश्वास दिला. विभूती घेऊन दोघे पती पत्नी परतीच्या वाटेला लागले. पण उच्च शिक्षित आणि विज्ञानवादी परशुराम शिंदेंच्या मनात मात्र काही विचारांनी थैमान घातले होते. तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपचाराने जिथे फरक पडला नाही तिथे हा अंगारा काय करणार? गरजवंताला अक्कल नसते हेच खरं. असे एक ना अनेक विचार मनात तरळून गेले. पण शेवटी अक्काचा चेहरा पाहून त्यांनी मनाची समजूत काढली. अक्का मनापासून विभूतीचा नित्यनियम करू लागली. ओम गुरुदेव नमः शिवाय या अमृत संजीवनी मंत्राचा आवडीने जप करू लागली. बाबांच्या भक्तीत तिला गोडवा वाटू लागला, आवड निर्माण झाली. आठवडा 15 दिवसातच अक्काची तब्येत सुधारली. आजारपणाची लक्षणं आता बऱ्याच अंशी कमी झाली. अक्काच्या निस्तेज चेहऱ्यावर टवटवीतपणा आला. तिच्यातला हा बदल अण्णांच्या लक्षात येऊ लागला. डॉक्टरांच्या महागड्या औषधोपचारांनी जे शक्य झालं नाही ते केवळ बाबांच्या विभूतीने शक्य झालं होतं. अक्काची विभूती संपत आली होती. पण आता अविश्वासाला कारणच उरलं नव्हतं, कारण परिणाम त्यांच्या समोर होता. त्यामुळं ते पुन्हा सपत्नीक दिघंचीला गेले. तिथे आलेल्या भक्तांकडून बाबांच्या विभूतीचे अनेक चमत्कार त्यांना ऐकायला मिळाले. आपल्या पत्नीमध्ये झालेला चमत्कारिक बदल आणि भक्तांकडून ऐकलेले बाबांच्या विभूतीचे चमत्कार यामुळे अण्णांच्या मनातील शंकेची जागा आता श्रद्धेने घेतली होती. आता मनात फक्त उत्सुकता होती, काय असेल बरं या विभूतीत? आणि ज्यांची विभूती एवढे कार्य करते ते कचरनाथ बाबा कोण असतील, कसे असतील, कोठे असतील? थोडक्यात परशुराम शिंदेंचं मन बाबामय झालं होतं आणि त्यांचं त्यांनाच हे समजलं नव्हतं. बघता बघता 3 ते 4 महिन्यात अक्का ठणठणीत बरी झाली होती. आता दिघंचीच्या अण्णांशी या पतीपत्नीचे चांगलेच स्नेहबंध जुळले होते. एक दिवस परशुराम अण्णांनी शंकर अण्णांकडे बाबांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली व तुमच्याकडे ते कधी येतात अशी विचारणा केली.
अशी विचारणा केली असता त्यांना समजले की शंकर अण्णासुद्धा बाबांना भेटले काय, त्यांनी त्यांना पाहिलंही नव्हतं. फक्त ते मुंबईत असतात एवढंच काय ते त्यांना ऐकून माहिती होतं. परशुराम शिंदेंना या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटलं. आपण मुंबईत असणाऱ्या आपल्या व्यापारी मित्रांकडून बाबांची माहिती काढून त्यांना लवकरच भेटू असे सांगून ते प्रत्यक्ष कामालाही लागले. त्यांनी मुंबईतल्या 10 ते 20 व्यापारी मित्रांना फोन लावून बाबांचा पत्ता शोधण्याची कामगिरी सोपवली. अक्का बाबांना मनोमन प्रार्थना करत होती, बाबा आम्हाला तुमचे दर्शन घडू द्या. कदाचित ती मनापासून केलेली प्रार्थना बाबांच्यापर्यंत पोहोचली आणि अण्णांच्या प्रयत्नांना यश आले. टेबलावरचा फोन खणखणला. पलीकडून आवाज आला, पटेल बोलतोय. कचरनाथ बाबांचा पत्ता सापडला. Sale colony, Sahakarnagar, Chembur. अचानक धनाचा हंडा सापडावा तशी अण्णांची अवस्था झाली होती. अण्णांचा आनंद गगनात मावेनासा झाला. अण्णा लहान मुलाप्रमाणे धावतच अक्काजवळ आले. त्यांचा ओसंडून वाहणारा आनंद पाहूनच अक्काला सर्व काही समजले. आता दोघा पती पत्नीला बाबांना भेटण्याची ओढ लागली होती. भेटीची आवडी उतावीळ मन, लागलेसे ध्यान जीवी जीवा, अशी त्यांच्या अंतरीची अवस्था झाली होती. परशुराम शिंदे आणि बाबांची भेट आपण पुढील भागात पाहणार आहोत. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.